परवा एक जण भेटले, म्हणले हे काय बरोबर नाही. परवा एक जण पार्ल्यातलेच होते, परवा एक जण भेटले परवा एक जण भेटले म्हणले हे काय बरोबर नाही. हल्ली कविता इंस्टाग्रामला टाकली नाही काय, सुचत नाही काय. पेटून उठल्यासारखा मी एका जागी बसलो, पेटून उठल्यासारखा मी एका जागी बसलो, कागद पेन घेऊन एकदम साहित्यिकाच्या भूमिकेत घुसलो. एकही शब्द मदतीला माझ्या धावून नाही आला, एकही शब्द मदतीला माझ्या धावून नाही आला. कशावर लिहावी कविता या विचारात बराच वेळ गेला. राग काढत बायकोला म्हणलं जरा बायकोसारखी वाग. राग काढ कुठे काढणार राग ना, राग काढत बायकोला म्हणलं जरा बायकोसारखी वाग, नवरा केव्हाचा लिहायला बसलाय, कब्बर चहा तरी टाक. ती म्हणली फाडलेल्या पानांचे किती बोळे झालेत पहा. ती म्हणली फाडून फेकलेल्या पानांचे किती बोळे झालेत पहा. आणि कवितेच्या नावाखाली तेरा कप झालाय सकाळपासून चहा. बायकोचा हा बाण माझ्या काळजामध्ये घुसला. ताजा ताजा कवितेसाठी विषय मला सुचला. म्हणलं आता काय लिहितो ते फक्त तुम्ही पहा. कवितेचा विषय आहे सगळ्यांच्या आवडीचा. बघा, चढायचा असेल पर्वत तर माणूस कमरेतून वाकावा लागतो. चहावरती कविता आहे. चढायचा असेल पर्वत तर माणूस कमरेतून वाकावा लागतो आणि हवा असेल चहा तर आधी तो आपल्याला टाकावा लागतो. शाबास. चहा पिणाऱ्यांपेक्षा हल्ली विकणारेच वाढलेत. चहा पिणाऱ्यांपेक्षा हल्ली विकणारेच वाढलेत. उद्योग नसल्यासारखे त्या चहाचे शेकडो प्रकार काढलेत. आल्याचा, गुळाचा, साखरेचा, गवताचा, पंढरपूरचा, येवल्याचा, टपरीचा, चुलीवरचा, बार्बिक्यू, बासुंदी, डीप डीप, इराणी, मटका, काळा, कम दूध जादा पाणी.
वा.
बरं, क्रिकेट या खेळाशी सुद्धा चहाचा संबंध दिसतो. तिथेही कॉफी नाही बरं तर टी टाइम असतो. राजकारणातही चहा करतो मनोमिलनाचं काम, जे प्यायला विरोधकही येत राहत ती असतं चहा पान. बरं, चहा पिणाऱ्यांची लागे तंद्री तो पावे अंतर्धान. चहा पिणाऱ्याची लागे तंद्री तो पावे अंतर्धान, आणि मन लावून चहा विकणारा होतो पंतप्रधान. आता इतक्या भारी पेयाला हलक्यात कसं घ्यावं, इतक्या भारी पेयाला हलक्यात कसं घ्यावं, जवळच्यांना जवळ घ्यावं आणि चहाच प्यायला बसावं. इतक्या भारी पेयाला हलक्यात कसं घ्यावं, जवळच्यांना जवळ घ्यावं आणि चहाच प्यायला बसावं. नाही नाही म्हणता मला चहावर कविता सुचली हो. तिकडून चहाचा कप घेऊन येणारी बायको मला दिसली हो. चौदावा चहा देत ती मला मला म्हणाली की अजून किती देऊ. चौदावा चहा देत ती मला म्हणाली की अजून किती देऊ. तिला म्हणलं हाच चहा आपण अर्धा अर्धा पिऊ. तिला म्हणलं हाच चहा आपण अर्धा अर्धा पिऊ.
वा.
धन्यवाद.
शाब्बास, वा.
आज पहिल्यांदा ऐकवली बघा.
छान.
तुम्हाला सांगतो, आपली लिहिलेली कलाकृती.